सांगली जिल्ह्यातील म्हैसाळ योजनेचे दोन पंप सुरू. पुराचे पाणी दुष्काळी भागासाठी पाणी सोडले तर सर्वच सिंचन योजनांचे पंप सुरू करण्याचे सांगलीच्या पालकमंत्र्यांचे आदेश. कोयना आणि वारणा धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्याचबरोबर सांगली जिल्ह्यात पावसाचा जोर कायम आहे. त्यामुळे कृष्णाने वारणा नदीच्या पाणी पातळीत एकच वाढ होतीये. सांगली जिल्ह्यातील एकीकडे पश्चिम भागात नदीकाठ पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे, तर दुसरीकडे पूर्व भागात पाण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे म्हैसाळ योजनेतील पाणी सोडावे अशी शेतकऱ्यांची मागणी होती. कृष्णा नदीतून वाहून जाणारे पाणी वाया जाऊ नये यासाठी पाटबंधारे विभागाने आज म्हैसाळ योजनेचे दोन पंप सुरू केले. म्हैसाळ योजनेचे पाणी जत आणि सांगोला तालुक्यासाठी सोडण्यात आलंय. दरम्यान सांगली जिल्ह्यातील सर्वच सिंचन योजनांचे पंप सुरू करून दुष्काळी भागाला पाणी सोडावे असे आदेश सांगलीचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी दिले. दुष्काळी भागाला संजीवनी देणारी योजना म्हणून म्हैसाळ योजनेची ओळख आहे. या योजनेच्या माध्यमातून दुष्काळी भागाला पाणीपुरवठा केला जातो. वाहून जाणारे पाणी वाया जाऊ नये या कारणासाठी जलसंपदा विभागाने जत, सांगोला या भागांसाठी पाणी उपसा सुरू केलाय. जत सांगोला भागातील लोकप्रतिनिधी आणि शेतकऱ्यांची पाणी सोडण्याची मागणी होती, त्यानुसार पाणी सोडलंय. जसजशी मागणी वाढेल तसे जादा पंप सुरू करणार असल्याचं पालकमंत्री सुरेश खाडे यांनी सांगितलंय.
बऱ्याच वेळा मागणी होती की मागणी असायची की पूर येतो, मग टेंभू ताकारी म्हैसाळ तुम्ही चालू करायला पाहिजे, ते पाणी उचलायला पाहिजे. किती पाणी उचललं जातं त्यातून त्या पुरातून ते मला माहीत नाही, पण आज जर आपण जर बघितलं तर खानापूर आटपाडी बघितलं, सांगोला मंगळवेढा बघितलं, जत बघितलं, कवठेमहांकाळ बघितलं, बाकी तासगावचा काय भाग बघितला तर हा जो मान्सून पाऊस पाऊस असतो तो तिकडं पाऊस नसतो, त्यांना पूर्वेचा पाऊस येतो. त्यामुळं आपणाला पूर्वेचा पाऊस येतो, त्यामुळं आता तिथं पाणी नाही आहे, टंचाई चालू असते. त्यामुळं आजच आम्ही आदेश दिले, टेंभू ताकारी म्हैसाळ हे सगळे यंत्रणा पंप चालू करावेत आणि ताबडतोब ह्या भागामध्ये पाणी जे तलाव आहेत तिथले तलाव भरून घेण्यासाठी पंप चालू करावे. ते काल संध्याकाळी आम्ही म्हैसाळचे दोन पंप चालू केलेले आहेत. आता यंत्रणा वाढेल आणि यंत्रणेमध्ये सगळे पंप चालू करायचे आम्ही आदेश केलेले आहेत आणि ते पंप चालू होतील ताबडतोब. त्यामुळं ह्या दुष्काळ भागातल्या जनतेला, शेतकऱ्याला थोडासा पाऊस त्यांचा येईपर्यंत त्यांना आधार मिळेल, हे ह्यातून हे साध्य होईल आणि पुराचं पाणीही आपल्याला उचलायचं, त्यातमध्ये पुरालाही मदत पडेल, त्या दृष्टिकोनातून हे आता पंप चालू होत आहेत.
तर आतापर्यंत.